The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
नमस्कार. आज आमच्या या वार्डामध्ये आमच्या भाजपचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक डॉक्टर महेश पाटील, मंजुषाताई, अ, आज आम्ही हा प्रचाराचा शुभारंभ खंडोबाची वाडी येथे केलेला आहे. यामध्ये आम्हाला महिलांचा पण मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. तर यासाठी कारणीभूत असणारे जे काही बदल आहेत ते बदल तर घडलेले आहेत आणि इथून पुढेही आमची ही भारतीय जनता पार्टी घडवणार आहे. अगदी आपण बघितलं तर या भारत सरकारमध्ये आदरणीय मोदीजींचं जे सरकार आहे ते सरकार आल्यापासून आपण जे बदल बघितलेले आहेत त्यापेक्षाही अजून चांगले बदल घडतील. तसेच महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांची साथ तर आम्हाला आहेच, पण या भागामध्ये अ, तीन मोठ्या आदरणीय लोकांचा वरदहस्त आम्हाला लाभलेला आहे. आदरणीय शरद भाऊ लाड, तसेच संग्राम भाऊ, आणखीन अ, आदरणीय पृथ्वीराज बाबा यांची साथ आम्हाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मिळत आहे. ती जी कामं केलेली आहेत त्या कामाचा जो प्रतिसाद आहे तो इथं या ठिकाणी अ, दिसत आहे. तसेच दोन हजार सतरा साली अ, आदरणीय भैयाभाऊजी जेव्हा निवडून आले तेव्हा घराघरापर्यंत सामाजिक कार्याच्या दृष्टिकोनातून ल- महिला वर्गांच्यासाठी जे काही अ, रोजगार हमी असेल, रोजगार असतील ते उपलब्ध करून देण्यात आले होते आणि आताही ते उपलब्ध करून देण्यात येतील ही ग्वाही आम्ही भारतीय जनता पार्टीचे जे काही महिला वर्ग आहे ते आम्ही इथल्या महिला वर्गांना सांगतोय. तसेच लाडकी बहीण योजना असू दे किंवा अ, इतर शिलाई मशीन असू दे, झेरॉक्स मशीन असू दे, पिठाच्या गिरणी असू दे, अशा बऱ्याच सुखसुविधा असतात पण त्या लोकांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. तर त्या पोहोचवण्याचं काम बचत गटाच्या मार्फत आम्ही ते करू. तर अशी आम्ही तुम्हाला सर्वांना ग्वाही देतोय आणि अ, तुम्ही सगळ्यांनी या खंडोबाच्या वाडीमध्ये आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा, प्रचंड बहुमताने आमच्या उमेदवारांना तुम्ही निवडून द्यावं ही सदिच्छा. धन्यवाद.